या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
माझ्यापाशीच थांबली लगा, कळायच मार्ग नाही. कोण आहे?
हा, सर मागे तिकडे, सर मागे तिकडे. कुठे?
लगा.
या साहेब, या साहेब.
अरे अरे तो क्या तू?
सर मागे.
अरे अरे काय कोण आहे? अरे अरे गाडी कशी? हो साहेब, अहो मी हरे साहेब अहो हरे मी पण असतो.
इकडे हो तिकडे. अरे सर मागे सर. अरे आहे तिकडे.
लका एवढं माग पळून बी गाडी नाही थांबवली. तुला बघतो म्हणाव तो क्या यायला माणूस माणसात राहिलं नाही आयला. पण त्याचं एवढं लका सुटात बुटात त्याच्या आयला आम्ही भिकार राहतोय पहिल्यापासून. लका पॅन्ट आहे तर शर्ट नाही, ह्याचं कस काय एवढा कुटाणा? काहीतरी ह्याच्या हाती लागलंय. लय सायतान झालंय गाड्या माझं. आलंय.
काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
ए, तू काय ते?
काहीतरी मला घोळच वाटतोय गड्यानं.
काय भानगड काय?
कोणतरी माझा पाठलागच करतोय का काय होतंय का काय कळणार मला.
बंदूक बिंदूक नाही ना काढायची?
अयो, मला त्याचाच भ्या वाटतंय. अरे काय करू, जाऊन काच वाजू.
अरे असल्या डाकू लोक असत्यातला का हे सुखाचं नाही. हा?
मग तूच उघड.
त्यातलं नीटनेटकं माहिती बी नाही.
दिसतंय का?
ए नाऱ्या, आला का येत्यात का नाही?
हो.
किती वेळ झाला थांबलोय.
अरे मला तर वैताग आलाय का.
पैसे आहेत ना?
मग माझ्या ताब्यात येत का पैसे?
अरे ह्याच्या त्याच्याकडून मागून आणल्यात, उद्याकच होईन ह्यांनी जर बंदुका जर धावल्या तर.
हरिया, अरे का बसला इथं?
का हो मॅडम? का बसू नाही काय आम्ही?
नाही बघत अयो.
हा? का सारखं बोंबलतच गेलेलं बरं वाटतंय.
बघा.
आता तोऱ्यात बोलायला लागला का पैसे आले की.
काय तुमच्या बरोबर?
ए आवलात काय म्हणतोय रा? मॅडम ह्याला सांगा बरं का, अगोदरच माझं टेम्पल लय फिरलंय.
आला का? तुझं कधी जाग्यावर असतं टेम्पल फिरायला संगे?
थांब की माझं-
तू काय येडा बेडा आहे काय रे?
तुला सगळं गाव आवलाद आवलाद म्हणतंय, मी म्हणलं म्हणून काय फरक
हो अरे तुझ्यामुळे तर अख्खं गाव माझ्या नावानं बोंबालते. हे मॅडम बरोबर आले, मला काय हौस आली आहे तुझ्याकडे
पडतो? मॅडम तुमच्याशी मला बोलायचंय, हे शक्यतो नका.
अरे
जाऊ, पण आता जाऊन द्या. हा काय 10 लाखाचा हेरा 12 लाख.
12चा 15 लाख.
15 20 25.
अरे
कोट्यावधीचे मालक आहे. अरे नारे.
हा हा, हलक्या माणसाच बोलतच नाही आपण.
अरे अरे हे आपली गाडी.
हा. आपली गाडी कर जोरात मारे.
थांब चालू करतो.
अरे हरे अरे हो.
अरे चालू आहे ना.
टॉप सिक्रेट आमचं आम्ही तुला सांगितलं.
बर बर.
ज्यांना ठेव, कोणाला सांगू नको.
सांगितलं तर मी तुला अच्छा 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 अच्छा.
बरोबर, चालतंय चालतंय.
हा बघ, आम्ही 60 लाखाचा हिरा 12 लाखाला ऐकलाय.
बर.
5 लाखाचा प्रॉफिट आहे कम्प्लीट.
हवेत झटपट.
सरपंच, अध्यक्ष.
अरे हे काय?
अध्यक्ष.
ह्यो बी बैल असतो.
काय झालं?
तुम्हाला लका काल हाका मारल्या तर बघितलं का रे माझ्याकडे? हा अहो का सरपंच, ही नुसतं असं
पैशाचा तुम्हाला मात चढलाय तुम्हाला सगळ्याला त्या हाराला.
अहो, बरा नाही चालला.
मग
मी तुमचा माणूस आहे.
जब्या.
हो.
अरे ही कुठं आहे पार अडचणीतनं झाडातनं?
मला इकडचाच पत्ता दिलाय.
होय का?
हा.
ते तू तुला दिलेली नोट खरी आहे ना?
होय.
पैसे आणलेत ना?
त्याशिवाय व्यवहाराला येणार आहे का?
आणि पैसे येतच नाही मोकळच कधीच नाही.
अरे सरपंच आहे आपण, पैसाच पैसा आहे आपल्याकडे.
पैसाच लागतोय. बरं बघू की, द्या चेक करू द्या मला.
निघतंय का?
हा, निघतंय.
हा चेक करू द्या, तसं काय बघताय?
आज चेक
अरे हिरा दाखव की पहिले.
हिरा दाखवतो की, चेक तर करू द्या की. बरं ठीक आहे, ओके. हो माग.
हा? माग?
निघायचं.
ए, अरे काय व्यवहार आहे का?
निघायचं.
काय निघायचं म्हणजे? हिरे कुठे आहेत?
हिरं बिरं विसरून जायचं, हे विसरून जायचं हिरं.
ए, हे बघ.
इथनं निघायचं.
हे बघ, लक्षात ठेव, मी आहे सरपंच.
हा.
हा, आणि तू आहे एकटा.
एकटा.
आम्ही दोघं आहे.
दोघे.
असा बुकून काढेन ना.
बघायचंय का तुम्हाला? बघायचंय का?
काय बघायचं म्हणजे काय दाखवणार आहेस? अरे शिट्ट्या काय वाजवतोय, हा?
ए बघा रे यांना, बघा बघा घाल तर.
शिट्ट्या काय वाजवतोय?
ए, दे ना.
त्याच्या आईला आपलं नशीबच पहिल्यापासून फुटकंय बघ.
मी काय म्हणतोय रे, आपण प्यायला बसलो होतो.
हो.
तिथं ती जब्या होता बघ, मला जब्यावर लय डाऊट आहे बघ, काही म्हण.
अरे जब्या माहिती का आपल्याला किती भीत लागाती.
पण मला शकच आहे त्याच्यावर, काही म्हण. फुटला असणार 100%.
फुटला असेल.
फुटला असेल.
सरपंच, काय झालं?
हो काय सांगायचं.
अरे गावलू नाही पाहिजे मला, बंदूक बंदूक म्हणतात का? ए धरा.